बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ एम एच बिंदास. मित्रांनो, बिंदासच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात आज आपण जाणून घेणार आहोत रामचंद्र मुरलीधर पाटील शेळके उर्फ बाळू पाटील यांच्याबद्दल. बाळू पाटील यांची कौटुंबिक परिस्थिती होती बेताची. शेतकरी प्रवर्गात जन्म घेतलेल्या या व्यक्तिमत्वाचा संकटांशी सदैव दोन हात करावा लागला. पहिली ते दहावी यांचं शिक्षण झालं जिल्हा परिषद पारेश्वर विद्यालय शाळा पालखेड येथे. त्यानंतर अकरावीसाठी त्यांनी वैजापूर येथील विनायकराव पाटील महाविद्यालयात प्रवेश घेतला. घरात सहा भाऊ दोन बहिणींचा एकूण असा परिवार. कुटुंबातील भावंडांपैकी सर्वात मोठे बाळू पाटील, त्यामुळे कौटुंबिक जबाबदाऱ्या त्यांच्यावर पडल्या. म्हणून शिक्षणाला त्यांना बारावीतच पूर्णविराम द्यावा लागला. त्यानंतर एकोणावीसशे सत्त्याण्णवला त्यांचा विवाह चंद्रकलाताई यांच्याशी झाला. सामाजिक चळवळीत सहभागी होण्यासाठी समाजकारणाचा वारसा त्यांना वडील मुरलीभाऊ यांच्याकडून प्राप्त झाला. त्यानंतर माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील यांच्या सहवासात राजकारणाचे धडेही त्यांना गिरवता आले. तदनंतर दोन हजार पाच मध्ये काँग्रेसची काम करत असताना पालखेडचे ते सरपंचही झाले. सरपंच पदावर विराजमान असताना गावच्या काही प्रमुख गरजा सोडवण्यासाठी त्यांचा सहभाग मिळाला. त्यानंतर दोन हजार बाराच्या निवडणुकीत ते जनमतातून पुढे सरसावले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं लासूर गणातून त्यांच्या सौभाग्यवती चंद्रकलाताई शेळके यांना सध्याचे विद्यमान आमदार भाऊसाहेब चिकटगावकर यांच्या मार्गदर्शनातून विजयी होत वैजापूर पंचायत समितीच्या सभापती पद भूषवण्याची संधी मिळाली. तेव्हा जनसेवेसाठी त्यांनी गुळाचा कारखानाही सुरू केला होता. परिसरातील जनतेचा ऊस खरेदीसाठी जवळपास कारखाना नसल्यानं त्यांनी ही सुविधा द्यावी म्हणून यासाठी गुळाचा कारखाना सुरू केला. दोन वर्ष कारखाना चालवल्यानंतर दुष्काळाची तीव्रता जाणवू लागली, म्हणून परिसरातील जनावरांना जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था व्हावी यासाठी चारा छावणीचं नियोजन त्यांनी दुष्काळी परिस्थितीत केलं. त्यानंतर वाड्या वस्त्यांवर सिंगल फेज योजना पोहोचवण्यासाठी त्यांचं योगदान मिळालं. सत्ता काळात दोनशे चाळीस घरकुल लाभार्थ्यांना मिळाल्याचं त्यांचे बद्दलची माहिती मिळत आहे. पारेश्वर महादेव सभा मंडपात बांधकामासाठी त्यांचं योगदान मिळाल्याचं ग्रामस्थ सांगतात. तसेच गावाबाह्य जागेस त्यांनी तार कंपाऊंड केलं. दहेगावच्या धरणाखाली विहीर खोदत गावासाठी पाईपलाईन जोडल्याचे ग्रामस्थ सांगतात. गावात नवीन पाण्याची टाकी जनतेला मिळाली. या सर्व घडामोडी झाल्या त्या बाळू पाटील यांच्या सत्ता काळात.
हे सुरू असताना, या सर्व घडामोडी सुरू असताना त्यांचे वडील तथा श्री पारेश्वर विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष मुरलीधर भगवंतराव शेळके यांचं सन बावीस सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये आकस्मिक निधन झालं आणि त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. शिक्षणाची रोवलेली मुहूर्तमेढ कोसळली असताना श्री पारेश्वर विद्यालयाची जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडली. आजही आपल्या पद्धतीने बुद्धिकौशल्याच्या जोरावर शक्य होईल असे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी ते कटिबद्ध आहे. पालखेड गावातील नागरिकांसह पंचक्रोशीतील नागरिकांना आपल्या छायेचा शीतल प्रकाश देणाऱ्या या चंद्रासमान व्यक्तिमत्वाला जन्मदिवसाच्या बिंदास परिवाराकडून लाख लाख शुभेच्छा.